रात्रीचे आठ वाजून पाच मिनिटं होत आहेत. ठीक आठ वाजून पाच मिनिटांनी प्रसारित करू प्रादेशिक बातम्या.
आकाशवाणी MUMBAI. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जगातल्या सर्व उपकरणांमध्ये भारतानं बनवलेली चीप असायला हवी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची अपेक्षा. भाजपा सत्तेवर आहे तोपर्यंत कुणीही आरक्षण संपवू शकत नाही, अशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते MAHARASHTRAतल्या आशा बावणे यांच्यासह पंधरा जणांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार प्रदान. आणि आशियाई हॉकी स्पर्धेत गत गतविजेत्या मलेशियाला आठ एक न नमवत भारतीय संघ उपांत्य फेरीत दाखल. जगातल्या सर्व उपकरणांमध्ये भारतानं बनवलेली चीप असायला हवी असं आपलं स्वप्न असून सेमी कंडक्टरचं पॉवर हाऊस होण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते ते भारत करेल, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. प्रधानमंत्र्यांनी सेमिकॉन इंडिया दोन हजार चोवीसचं ग्रेटर नोएडा इथं आज उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते.
सेमीकंडक्टर पावर हाउस बनने के लिए जो भी जरूरी होगा, भारत वो सब करने वाला है। हमारा लक्ष्य है कि इलेक्ट्रॉनिक मैन्युफैक्चरिंग का हंड्रेड परसेंट काम भारत में ही हो, यानी भारत सेमीकंडक्टर चिप्स भी बनाएगा और उनके फिनिश्ड गुड्स भी बनाएगा।
सेमीकंडक्टर कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करावी असं आवाहन त्यांनी केलं. भारतात गुंतवणूक करण्याची हीच योग्य वेळ आहे, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. या दशकाच्या शेवटापर्यंत इलेक्ट्रॉनिक उद्योग क्षेत्रातली उलाढाल पाचशे अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवण्याचं सरकारचं ध्येय असून यामुळे साठ लाख रोजगार निर्मिती होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एकेकाळी मोबाईल आयात करणारा भारत आता मोबाईल निर्मिती करणारा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा देश बनल्याचंही ते यावेळी म्हणाले. सरकारनं डिजिटल इंडिया मोहिमेद्वारे सामान्य लोकांच्या हातात तंत्रज्ञान दिल्याचं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. सेमीकंडक्टर उद्योगाची वाढ झाल्यानं यात आणखी वाढ होईल असं ते यावेळी म्हणाले. राहुल गांधी यांच्या वक्तव्यामुळे CONGRESSचा आरक्षणविरोधी चेहरा पुन्हा एकदा समोर आला असून भाजपा सत्तेवर आहे तोपर्यंत कुणीही आरक्षण संपवू शकत नाही असं वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. देशाचं विभाजन करण्याचं षडयंत्र रचणाऱ्यांसोबत उभं राहणं आणि देशविरोधी वक्तव्य करणं ही राहुल गांधी आणि CONGRESS पक्षाची सवय झाली आहे असंही ते म्हणाले. राहुल गांधी यांनी अमेरिकेत केलेल्या वक्तव्यावरून भाजपानं त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
लोकसभेच्या विरोधी पक्षनेत्यानं आपल्या परदेश दौऱ्यादरम्यान अशी निराधार आणि दिशाभूल करणारी वक्तव्य करणं हे लज्जास्पद असून देशाच्या सन्मानाला धक्का पोहोचवणारं आहे, अशी टीका संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी राहुल गांधी यांच्यावर केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण व्यवस्था अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं राजनाथ सिंह म्हणाले. राहुल गांधी परदेशात भारतीय लोकशाहीची बदनामी करत असल्याची टीका केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनीही केली आहे. तर राहुल गांधी यांचं वागणं बालिश नाही तर धोकादायक असल्याचं भाजपा प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी म्हटलं आहे. राहुल गांधी परदेशात जाऊन भारताची आणि इथल्या नागरिकांची बदनामी करतात, अशी टीका MAHARASHTRA चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. तर राहुल गांधी नेहमीच देशविरोधी विधानं करत असतात, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
दरम्यान राहुल गांधी यांच्या आरक्षणासंदर्भातल्या विधानाचा चुकीचा अर्थ काढून भाजपा खोटा प्रचार करत असल्याची टीका MAHARASHTRA प्रदेश CONGRESS चे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. मी आरक्षण विरोधी नाही, आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मिळावं ही भूमिका असल्याचं राहुल गांधी यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे भाजपानं कितीही खोटं सांगण्याचा प्रयत्न केला तरी ते त्यांचा आरक्षणविरोधी चेहरा लपवू शकत नाहीत, असं पटोले यांनी म्हटलं आहे. नागालँडमध्ये इनर लाईन परमिट अर्थात संरक्षित क्षेत्रात भारतीय नागरिकांना जाण्याची परवानगी द्यायला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. चुमो केडिमा, न्यूलँड आणि दिमापूर या जिल्ह्यांमध्ये ही परवानगी दिली जाणार आहे. विद्यार्थी, शिक्षक, तांत्रिक कर्मचारी, व्यावसायिक भागीदार असे काही गट इनर लाईन परमिटसाठी पात्र असतील. राज्यात राहण्याच्या हेतूनुसार या परवान्याचा कालावधी दोन ते पाच वर्षांसाठी असेल, असं नागालँडच्या पर्यटन मंत्र्यांनी बातमीदारांना सांगितलं. प्रधानमंत्री मत्स्य किसान समृद्धी सह योजनेला आज नवी दिल्लीत केंद्रीय मत्स्य उद्योग मंत्री राजीव रंजन यांच्या हस्ते प्रारंभ झाला. सगळ्या राज्यांनी आणि केंद्रशासित प्रदेशांनी आपापल्या भागातल्या मच्छीमार समाजाला संघटित क्षेत्रात परावर्तित करण्यासाठी या डिजिटल व्यासपीठाचं सदस्य होण्याकरता प्रवृत्त करावं, असं ते म्हणाले. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात राजीव रंजन सिंग बोलत होते. या क्षेत्रासाठी दरवर्षी साठ हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होत असून जगभरातल्या एकशे वीस देशांना भारत मासे पुरवतो, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार दोन हजार चोवीस वितरण सोहळा आज नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पंधरा जणांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. यात राज्यातल्या चंद्रपूरमधील परिचारिका आशा बावणे यांचा समावेश आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार द्यायला सुरुवात केली. हे पुरस्कार उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या परिचारिकांना दिले जातात.
भारतीय संघ आशियाई अजिंक्यपद हॉकी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दाखल झाला आहे. चीनमध्ये सुरू असलेल्या या स्पर्धेत आज उपांत्यपूर्व फेरीच्या लढतीत भारतानं गतविजेत्या मलेशियावर आठ विरुद्ध एक असा दणदणीत विजय मिळवला. राजकुमार पालने तीन, अराईजीत सिंग हुंडलने दोन, तर जुगराज सिंग, हरमनप्रीत सिंग आणि उत्तम सिंग यांनी प्रत्येकी एक गोल केला. भारताचा पुढचा सामना येत्या शनिवारी पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानसोबत होणार आहे. श्रोते हो, विविध देशात गणेशोत्सव कशा रीतीने साजरा होतो हे आपण तिथे राहणाऱ्या नागरिकांकडून जाणून घेत आहोत. या मालिकेत आज बेल्जियममधल्या गणेशोत्सवाची माहिती देताना ब्रुसेलमध्ये राहणाऱ्या मुग्धा धुरंधर म्हणाल्या,
बेल्जियममध्ये सार्वजनिक प्रकारे मांडव घालून गणेशोत्सव साजरा होत नाही. मात्र मंदिरांमध्ये गणेश चतुर्थीला गणेशपूजन केले जाते. वेगवेगळ्या भारतीय संस्थांतर्फे गणेशोत्सवाच्या दिवसात लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, डेकोरेशन स्पर्धा अशा कलागुणांना वाव मिळेल अशा स्पर्धा आयोजित केल्या जातात. घरगुती गणेशोत्सव देखील साजरा केला जातो. बरेच जण घरातीलच गणेश मूर्तीची पूजा करतात. गणेश मूर्ती, पूजेचे साहित्य अशा गोष्टी भारतीय दुकानांमध्ये उपलब्ध आहेत. मूळच्या पुण्याच्या पण सध्या ब्रसेल्समध्ये स्थायिक असलेल्या ईशा कल्याणी यांच्या घरी गेल्या सहा वर्षांपासून गणेशोत्सव साजरा केला जातो. गणेश मूर्तींचे विसर्जन पाण्याच्या नैसर्गिक स्रोतात करता येत नाही. त्यामुळे शाडूच्या मातीच्या मूर्तींचे घरीच विसर्जन केले जाते.
उत्तर प्रदेशात बेकायदेशीर धर्मांतर करणाऱ्या बारा जणांना लखनौच्या N I A A T S विशेष न्यायालयानं आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. विशेष न्यायाधीश विवेकानंद शरण त्रिपाठी यांनी हा निकाल दिला. याच प्रकरणातल्या अन्य चार जणांना प्रत्येकी दहा वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मौलाना कलीम सिद्दीकी, उमर गौतम, मुफ्ती काझी जहांगीर आलम हे देशपातळीवर बेकायदेशीर धर्मांतरणाची मोहीम चालवत होते. देशाच्या सीमावर्ती भागातल्या खेड्यांना प्राथमिकता देण्यात आली असून त्यांच्या सर्वंकष विकासाकरता सरकार वचनबद्ध आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज सीमाप्रांत विकासविषयक परिषदेत ते बोलत होते. देशाच्या सीमावर्ती भागातल्या खेड्यांना प्राथमिकता देण्यात आली असून त्यांच्या सर्वंकष विकासाकरता सरकार वचनबद्ध आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. सीमा भागात गेली दहा वर्षात आठ हजार पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते आणि चारशेहून अधिक कायमस्वरूपी सेतू बांधण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. झारखंडमधल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रीय जनता दलानं इंडिया महायुतीत सामील व्हायचं ठरवलं आहे. आरजेडीच्या नेत्यांच्या रांची इथं झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. CONGRESS आणि झारखंड मुक्ती मोर्चाच्या नेत्यांशी चर्चा करून आरजेडी आपल्या उमेदवारांची नावं निश्चित करणार आहे.
आप अर्थात आम आदमी पार्टीनं आज हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारांची चौथी यादी जाहीर केली असून त्यात एकवीस उमेदवारांचा समावेश आहे. या पक्षानं सोनीपतमधून देवेंदर गौतम, गुरगावमधून निशांत आनंद, अंबालामधून राजकौर गिल तर कर्नालमधून सुनील बिंदल यांना उमेदवारी दिली आहे. व्हिएतनाममध्ये झालेल्या यागी वादळामुळे एकशे एकोणऐंशी नागरिक ठार झाले असून हजारो नागरिकांना वाचवण्यात वाचवण्यात आलं आहे. यागी हे आशिया खंडातलं सर्वात विनाशकारी वादळ ठरलं असून त्यामुळं भूस्खलन होत आहे. या वादळामुळं सोसाट्याच्या वाऱ्यांसह जोरदार पाऊस पडत आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जगातल्या सर्व उपकरणांमध्ये भारतानं बनवलेली चीप असायला हवी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची अपेक्षा. भाजपा सत्तेवर आहे तोपर्यंत कुणीही आरक्षण संपवू शकत नाही, अशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते MAHARASHTRAतल्या आशा बावणे यांच्यासह पंधरा जणांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार प्रदान. आणि आशियाई हॉकी स्पर्धेत गतविजेत्या मलेशियाला आठ एक न नमवत भारतीय संघ उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.